दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिंडोरी तालुका विश्वकर्मा स्वयंसहायता बचत गटाकडून नुकताच संजय मोरे यांचा सत्कार करण्यात आला. दिंडोरी वलकेट फाटा येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मनोज गवडी, सुनील खैरनार, देविदास क्षीरसागर, अशोक जाधव, संकेत भागवत, बापू क्षीरसागर, सागर खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीमध्ये विविध विषयावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर भाजपा विश्वकर्मा तालुका अध्यक्षपदी संजय मोरे यांची नुकतीच निवड झाल्याने त्यांचा सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण व विश्वकर्मा बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी संजय मोरे यांनी सांगितले की आपण समाजातील तळागाळातील बांधवांचे प्रश्न मार्गी लावायचे काम करू व भाजपा विश्वकर्मा योजना राबवण्यासाठी प्रयत्न करू, असे सांगितले. या प्रसंगी विश्वकर्मा स्वयंसहायता बचत गटाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
झालेल्या बैठकीमध्ये संजू मोरे अण्णा यांची सार्थ निवड केली. या ठिकाणी त्यांचे मार्गदर्शक भाजपा तालुका अध्यक्ष, भाजपा जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव सर यांनी त्यांना नियुक्तीपत्र दिले. त्याचबरोबर भाजपा तालुका अध्यक्ष श्याम मुरकुटे यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन अति सार्थ निवड केलेली आहे. त्याचबरोबर त्या बैठकीमध्ये सांस्कृतिक सेलचे रमेश क्षीरसागर यांनीही या ठिकाणी त्यांचं शिफारस केली होती आणि त्या अनुषंगाने सार्थ निवड झालेली आहे. मी आमच्या बचत गटाच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने त्यांच्या अगदी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपल्या ज्या बी काही मंडला विश्वकर्माच्या योजना असतील त्या समाजापर्यंत पोहोचवावं या एवढीच इच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.